खऱ्या अर्थाने अनेक फॅक्टरची या निवडणुकीत चर्चा होती. निष्ठा असेल, गद्दारी असेल, त्याचबरोबर काही जातीय समीकरण असतील, जरांगे फॅक्टर असेल, तर या निवडणुकीत कोणता फॅक्टर चालला असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं या निवडणुकीमध्ये अ, निष्ठा आणि स्वाभिमान या दोन गोष्टी आहेत. हा फॅक्टर सगळ्यात महत्त्वाचा होता, कारण अ, जरी जातीय समीकरण आपण म्हटलं तरी सुद्धा शेतकऱ्याला जात नसते आणि या शेतकऱ्याच्या समस्या या फार अडचणीच्या ज्या अडचणी होत्या याला आवाज उठणं गरजेचं होतं आणि या सगळ्या गोष्टींमुळे मला वाटतं निष्ठा आणि स्वाभिमान या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या ठरल्या.
विजय आपला झालेला आहे. राज्यातही अनेक महाविकास आघाडीचे सीट जे आहे ते वाढलेले आहेत. याचं यश काय सांगा?
नक्कीच महाविकास आघाडीचं वातावरण हे काय आहे हे लोकसभेच्या निवडणुकांनी दाखवून दिलेलं आहे. मी प्रत्येक वेळी सांगायचो की हा ट्रेलर आहे आणि त्यामुळे आता विधानसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातलं राजकीय समीकरण कशा पद्धतीने बदलेल ते आपण अ, अ, पाहालच की यामध्ये महाविकास आघाडीच्या पाठीमागे ठामपणे उभं राहण्याचा निर्धार हा महाराष्ट्रातल्या जनतेने केलेला आहे.